मला अफजल खान म्हणतात, मग पंतप्रधान मोदी चंगेज खान आहेत का? माजी आमदार अनिल गोटेंची सनसनीत टीका. बाळापूर फागणेत एकाच रात्रीतून सात ठिकाणी घरफोडी, लाखोंचा ऐवज लंपास, दगडफेकीत शेतकरी जखमी. प्रस्तावित नवीन औद्योगिक धोरणामध्ये धुळ्याला ड प्लस दर्जा द्या, आमदार अग्रवाल यांची उद्योगमंत्री सामंतांकडे मागणी. स्थानिक भाषेत न बोलणाऱ्या बँक अधिकाऱ्यांची राज्याबाहेर बदली करा, शिवसेनेचे police प्रशासनाला निवेदन. मला अफजल खान म्हणतात, मग पंतप्रधान मोदी चंगेज खान आहेत का? अनिल गोटेंची सनसनीत टीका. मंदिरांसोबत प्रार्थनास्थळांचं अतिक्रमण वाहतूक सुरळीत होण्यासाठी दूर करणारा मी जर अफजल खान असेल तर चारशे शेहेचाळीस मंदिरे, अकराशे घरे आणि तेवीसशे दुकाने पाडणारे पंतप्रधान मोदी चंगेज खान आहेत का, असा सवाल करत माजी आमदार अनिल गोटेंनी धुळ्याच्या आमदारांना सुनावलंय. भाजपाच्या नेतृत्वाने मला अफजल खान म्हटलं, पण गेल्या अकरा वर्षात विश्वगुरू म्हणवून घेणारे पंतप्रधान मोदी यांनी देशातील चारशे शेहेचाळीस मंदिरे, पाच हजार वर्ष जुने भारतमाता मंदिरसुद्धा पाडलं. अहमदाबादमध्ये शेकडो वर्षांपूर्वीची तीनशे मंदिरेही जमीनदोस्त केली. वृंदावनमध्ये पन्नास मंदिरे पाडली जाणार आहेत. अयोध्येत तीस मंदिरे, बावीसशे दुकाने, आठशे घरे जमीनदोस्त केली. शेकडो वर्षांपासून वास्तव्य करणाऱ्या हिंदूंची घरे पाडून त्यांना जगणंसुद्धा अशक्य करून टाकलंय. हे तर चंगेज खानाला सुद्धा लाजवणारं कृत्य आहे. एक हजार अफजल खान मरतील त्यावेळी एक चंगेज खान पैदा होईल. तुम्ही अफजल खान म्हटल्याने मी अफजल खान होत नाही. स्वार्थासाठी किंवा व्यक्तिगत लाभासाठी जन्मात कुठलीही कारवाई केली नाही. आमदारकीची नशा त्यांच्या डोक्यात शिरली आहे. वाहतूक सुरळीत होण्यासाठी माझ्या कारकिर्दीत प्रार्थनास्थळांचे अतिक्रमणे दूर करणारा मी जर अफजल खान आहे तर साडेचारशे मंदिरं पाडणाऱ्या मोदींना आता तुम्ही चंगेज खान म्हणणार का, असा सवाल माजी आमदार गोटेंनी विचारलाय.
तिरंगा चौक जिथे आत्ता आहे तिथे एक मस्जिद होती आणि ती काढायची की नाही हा मोठा प्रश्न होता. त्यावेळेला स्वतः हेमाताई गोडसे त्या ठिकाणी खुर्ची टाकून बसल्या आणि ती मस्जिद मुसलमान बांधूनच काढायला लावली. काय मी काय असं म्हटलं नाही की ती मस्जिद तिथे ठेवायची, मसाला रस्ता वळवून घ्या काय, आणि ती मस्जिद होती म्हणून तो रस्ता तेवीस वर्ष होत नव्हता.
त्या तुम्हाला बाकी माहितीच आहे, गणपती मंदिराजवळ वगैरे सगळं. काय मी काय असा भेदभाव केला नाही. आणि परमेश्वर सगळ्या जगाचं एक आहे हे स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हटलं आहे औरंगजेबाला लिहिलेल्या पत्रामध्ये. काय महाराजांनी औरंगजेब बादशाला लिहिलेल्या पत्रामध्ये म्हटलं आहे, परमेश्वर सगळ्या जगाचा एक. कोणी मंदिरामध्ये घंटा वाजवतो, कोणी प्रार्थनास्थळामध्ये दुवा मागतो, कोणी गिरजाघरामध्ये प्रार्थना करतो. परमेश्वर सगळ्या जगाचा एक आहे. काय त्याला दोष देणे आणि त्याच्या नावावर जिजिया कर लावणे म्हणजे परमेश्वराला दोष देणे होय. काय आता हे मानणारा मी आहे, छत्रपतींचा हिंदू धर्म मानणारा मी आहे. काय हे कोण हायब्रिड हिंदू आहे मला सांगणार नाही. काय आलं लक्षात? तेव्हा यांनी आम्हाला काही शिकवण्याच्या भानगडीत पडू नये, आणि मग आम्हाला ते सगळंच काढावं लागेल. काय आता प्रश्न येतो मंदिरं पाडण्याचा. तुम्ही गुगलच्या साईटवर जा आणि त्या ठिकाणी temple demolition in last eleven years टाका, त्याच्यामध्ये हे आकडे येतील. काय आता पाच हजार वर्षापूर्वीचं भारत मातेचं मंदिर नरेंद्र मोदींनी पाडून टाकलं. काय ते कोण आहे? एकूण चारशे सेहेचाळीस मंदिरं पाडली, अकराशे हिंदूंचे घरं पाडली आणि मंदिराच्या अवतीभोवती असणारी तेवीसशे दुकानं नष्ट केली. मग मी जर रस्ता रुंदीसाठी लोकांच्या सोयीसाठी एखादं मंदिर हटवलं असेल, मी जर अफजल खान आहे तर एक हजार अफजल खान मेल्यानंतर एक चंगेज खान पैदा होईल, इतका क्रूर कर्म होता. मग त्यांना चंगेज खान म्हणायचं का आम्ही? हां, modi शहांना काय?
आणि
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
बाळापूर फागणेत एकाच रात्रीतून सात ठिकाणी घरफोडी, लाखोंचा ऐवज लंपास, दगडफेकीत शेतकरी जखमी. शहरातील महापालिका हद्दीतील बाळापूर आणि फागणे परिसरात चोरट्यांनी एकाच रात्रीत धुमाकूळ घालत तब्बल सात घरे फोडली आहेत. चोरट्यांनी सोन्या चांदीसह लाखो रुपयांची रोकडही लंपास केली. या घटना घडत असताना काही ठिकाणी घरमालकांचा थरारही अनुभवायला मिळाला. बाळापुरात तब्बल पाच घरे फोडून चोरट्यांनी ही मोठी चोरी केली. शेतकरी दिलीप लोटन पाटील हे टेरेसवर झोपलेले असताना रात्री दोनच्या सुमारास चोरट्यांनी घराचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. त्यानंतर घरातील कपाट फोडून चौदा ग्रॅमचे दागिने, सहा ग्रॅमचे इतर सोन्याचे दागिने, तीस भार चांदी आणि शेतीसाठी जमविलेले एकोणपन्नास हजार रुपये घेऊन पसार झाले. या दरम्यान आवाज झाल्याने दिलीप पाटील यांनी जाग येताच चोरट्यांना हटकलं. मात्र चोरट्यांनी दगडफेक केली आणि त्यात दिलीप पाटील यांच्या छातीत दगड बसल्याने ते जखमी झाले. दरम्यान गावातील रमेश शामराव पाटील हे बाहेरगावी असताना त्यांच्या बंद घर फोडून चोरट्यांनी आठ ग्रॅमचे तोंगल, पाच ग्रॅमची अंगठी, पाच भारचे ब्रासलेट आणि दहा हजार रुपयांची रोकड लंपास केली. फागणे गावात देखील दोन घरांमध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घातला. साहेबराव मोहन सूर्यवंशी यांच्या घरातून मका आणि कापसाची विक्री तसंच कर्जातून मिळालेली दोन लाख रुपये रोकड आणि चार ते साडेचार तोळे सोनं चोरट्यांनी लांबवलं. भानुदास देवराम पाटील यांच्या बंद घरातून एक लाख पासष्ट हजार रुपये चोरले. विशेष म्हणजे भानुदास पाटील यांचा मुलगा सध्या आर्मीमध्ये कार्यरत आहे. याच दरम्यान चोरट्यांनी बाहेरगावी गेलेल्या विश्वास पाटील यांच्या बंद घरात प्रवेश केला, परंतु चोरट्यांच्या हाती काहीच लागलं नाही. पाटील यांच्या गृहिणीने दूरदृष्टी दाखवून सोना चांदी आणि रोकड तांब्याच्या घागरीत लपविल्याने पन्नास हजारांची रोकड आणि दागिने सुरक्षित राहिले. तरी काही ठिकाणाहून चोरट्यांनी किरकोळ रक्कम लंपास केली, परंतु चार ठिकाणाहून रोकड आणि दागिने लंपास झाल्याचं स्पष्ट झालंय. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी police कर्मचारी संदीप शिंदे, सोमनाथ कांबळे, हर्षल धनगर, ठसेतज्ञ A P I Vinod Kharat, P S I Dhananjay More, photographer Prashant Male, police Patil Sandeep Wagh Balapur, Nita Sandeep Patil Phagne यांनी पाहणी केली. चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले. उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.
मिनटं बोला.
हा दादा, रात्री आमच्या घरी म्हणजे अज्ञात चोर आले, सहा जण होते ते बाईकवरती, म्हणजे घरात पूर्ण तोडफोड केलेली. आम्ही रात्री टेरेसवर झोपलेलो होतो, तर खाली आलो तर माझ्यावर वार केले त्यांनी दगडाने. ते म्हणजे एकदम म्हणजे बेधुंदीत मारत होते मला. आणि कृपया एकच विनंती आहे की काहीतरी न्याय भेटावा हीच विनंती. शेतकरी माणूस आहे मी. पन्नास हजार रुपये गेलेले माझ्याले, दुसऱ्याच्या झूपचे पैसे गेलेले ते पण झूप देण्यासाठी दुसऱ्याची जमीन करतो मी. बस हीच आहे.
वीस हजार वीस ग्रॅम सोनं, पस्तीस बार चांदी, जो माझ्या पायातले जोडवे सगळं त्यांनी सगळं घरातून त्यांनी डायरेक्ट पुरा हात साफ केला, काहीच ठेवलं नाही त्यांनी.
एवढी रक्कम गेली ती.
एवढी मागणी आहे आमची, तर त्यांच्याकडनं आम्हाला काहीतरी न्याय भेटावा बा.
ते चालू आहे काम का देखील बघणं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
प्रस्तावित नवीन औद्योगिक धोरणामध्ये धुळ्याला ड प्लस दर्जा द्या, आमदार अग्रवाल यांची उद्योगमंत्री सामंतांकडे मागणी. राज्यातील अविकसित जिल्हा म्हणून धुळे जिल्हा ओळखला जातो. विशेषतः औद्योगिक विकासाच्या बाबतीत धुळे जिल्हा खूपच पिछाडीवर आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाच्या प्रस्तावित नवीन औद्योगिक धोरणात धुळे जिल्ह्याला ड प्लस दर्जा द्यावा, जेणेकरून जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला चालना मिळून उद्योग निर्मितीसाठी पोषक स्थिती निर्माण होईल, अशी आग्रही मागणी धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी केली. आमदार अग्रवाल यांनी याबाबत राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांना निवेदन देत धुळे जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाबाबत विविध विषयांवर चर्चा केली. त्यावेळी त्यांनी ही मागणी केली. आमदार अग्रवाल यांनी सांगितलं की धुळे जिल्ह्याशेजारील जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये औद्योगिक विकासाला चालना मिळत गेल्याने ते जिल्हे विकासाबाबत धुळ्याच्या खूपच पुढे गेलेत. त्या तुलनेत धुळे जिल्ह्याची मात्र उपेक्षाच राहिली. यामुळे धुळे जिल्हा आजही अविकसित म्हणून ओळखला जातो. वास्तविक सद्यस्थितीत धुळे जिल्ह्यात अक्कलपाडा प्रकल्प, सुलवाडे जामफळ कोनोली प्रकल्प पूर्णत्वास येत असल्याने उद्योगांसाठी पाणी पुरवठ्याचा विषय निकाली निघाला आहे. याशिवाय धुळे जिल्ह्यातून सात राष्ट्रीय महामार्गाचे जाळे विणले गेले असून धुळे नरडाणा रेल्वे मार्गाचं कामही प्रगतीपथावर आहे. तसंच दिल्ली mumbai इंडस्ट्रियल कॉरिडॉर प्रकल्पांतर्गतही धुळे जिल्ह्याची निवड झाली. यामुळे धुळे जिल्ह्यातील नरडाणा आणि धुळे शहरातील औद्योगिक विकासांच्या विकासाला चालना मिळू शकते. त्यासाठी शासनाच्या प्रस्तावित नवीन औद्योगिक धोरणात धुळे जिल्ह्याला ड प्लस दर्जा मिळाला तर निश्चितच जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला चालना मिळून धुळे जिल्हाही प्रगतीच्या दिशेने झेपावू शकेल. यातून धुळे जिल्ह्यात उद्योगांच्या निर्मितीला चालना मिळेल. या पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्याला नवीन औद्योगिक धोरणात ड प्लस दर्जा द्यावा. सद्यस्थितीत अस्तित्वात असलेल्या उद्योगांना यामध्ये सवलत द्यावी. इमर्जिंग तथा एस्पायरेशनच्या माध्यमातून जास्तीचे अनुदान दिल्यास गुंतवणुकीच्या एकशे वीस टक्क्यांपर्यंत प्रोत्साहन देण्याबाबत विचार व्हावा. या प्रोत्साहनात एस जी एस टी, व्याजसूट आदी लाभ देण्याबाबत सकारात्मक विचार करावा. धुळे जिल्ह्यात अतिरिक्त गुंतवणुकीसाठी प्रयत्न करावेत, या मागण्याही आमदार अग्रवाल यांनी केल्या. उद्योगमंत्री सामंत यांनी शासनाच्या नवीन औद्योगिक धोरणात धुळे जिल्ह्याला ड प्लस दर्जा देण्याबाबत आपण सकारात्मक असून हा दर्जा देण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही आमदार अग्रवाल यांनी दिली. तसेच या मागण्यांबाबत विचार करण्याचं आश्वासनही आमदार अग्रवाल यांना दिलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
स्थानिक भाषेत न बोलणाऱ्या बँक अधिकाऱ्यांची राज्याबाहेर बदली करा, शिवसेनेचे police प्रशासनाला निवेदन. महाराष्ट्रात राहणारे आणि शासनाची नोकरी करणाऱ्या सर्व परप्रांतीयांना मराठी भाषा बोलता आणि लिहिता आलीच पाहिजे. या प्रश्नाकडे लक्ष वेधून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने police प्रशासनाला निवेदन दिलंय. निवेदनाद्वारे प्राध्यापिका पद्मा शिंदे यांच्याशी गैरवर्तन करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करून स्थानिक भाषा बोलण्यास नकार देणाऱ्या स्टेट बँकेच्या अधिकाऱ्यांची राज्याबाहेर बदली करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनात म्हटलंय की गेल्या दोन दिवसांपूर्वीच dhule शहरातील स्टेट बँकेच्या प्रमोदनगर शाखेतील अतुल गांधी यांनी मराठी भाषेत बोलण्यास स्पष्ट नकार देत प्राध्यापिका शिंदे यांचा आणि मराठी भाषेचा अवमान केला. याविषयी प्राध्यापिका शिंदे या देवपूर police स्थानकात तक्रार देण्यासाठी गेल्या असता त्यांची तक्रार घेऊन बँक अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्याऐवजी उलट श्रीमती शिंदे आणि शिवसेना नेत्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. तसंच त्यांना अटकही करण्यात आली. महाराष्ट्रात पोट भरण्यासाठी नोकऱ्या करायच्या आणि मराठी भाषा बोलायची नाही हे शिवसेना कधीही सहन करणार नाही. शिवसेनेचा जन्मच मराठी भाषा आणि मराठी माणसांच्या रक्षणासाठी झालाय. म्हणून मराठी बोलण्यास नकार देणाऱ्या अधिकाऱ्यांची विनाविलंब तातडीने महाराष्ट्राच्या बाहेर बदली करावी. स्टेट बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांच्या बदलीची कारवाई करावी, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदन देताना शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, भरत मोरे, निंबा मराठे, प्रशांत भदाने, शिवाजी शिरसाळे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
एस बी आयचे अनेक कर्मचाऱ्यांच्या विषयी आमच्याकडे शिवसेनेकडे कंप्लेंट येत होती. अनेक महिलांना अरेरावी भाषेने बोललं जात होतं, त्यांच्यावर म्हणजे अंगावर धावून जात होते. पण शेवटी एका प्राध्यापिकेने काल आमच्या जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख आणि अण्णासाहेब, अनिल अण्णासाहेब, अतुल भाऊ आणि धीरज भाऊ आणि आमचे परदेशी भाऊ यांच्याकडे त्यांनी कंप्लेंट दाखल केली, लेखी कंप्लेंट दिली की आम्हाला माझ्यावर एस बी आयचे जे मॅनेजर आहेत ते खूप म माझ्यावर अरेरावी भाषेने बोलले आणि मला म्हटले की मराठी मला येत नाही, मराठी भाषेत मला समजत नाही, मराठीत बोलायचं नाही, हिंदी येत असेल तरच बोलायचं, नाही तर इथून चालते वा. अशा भाषेत एका प्राध्यापिकेला बोलण्यात आलं. आम्ही समजू शकलो असतो एखाद्या महिलेला तुम्ही जर अशिक्षित असली असती तिच्यावर तर तुम्ही रोज बोलतच असणार, पण एका प्राध्यापिकेला जेव्हा बोललं जातं तेव्हा तिला ती चार दिवसापूर्वी कंप्लेंट करते तरीही तिच्या कंप्लेंटची दखल घेतली जात नाही आणि त्या मॅनेजरला अटक केली जात नाही, त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही. शेवटी तिला न्याय कुठे दिसत होता तर तो शिवसेनेकडे दिसत होता, म्हणून तिने शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडे ती धाव घेतली. आणि ज्या वेळेला शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडे आले तर यांनी कसलाही विचार न करता स्वार्थासाठी नाही किंवा वैयक्तिक कोणतीही तिथे स्वतःचा स्वार्थ नसताना आमचे पदाधिकारी काल एस बी आयला गेलेत.
जेव्हा तिथे गेल्यावर त्यांनी त्या मॅनेजरला समज दिली आणि मॅनेजरला म्हणण्यात आलं की तुम्ही मराठी म्हणजे महाराष्ट्रात राहतात, जरी तुम्ही गुजरातचे असणार पण तुम्ही आता महाराष्ट्रात काम करत आहात, तर तुम्ही महाराष्ट्रात असल्यामुळे तुम्हाला मराठी समजून घ्यावी लागेल, बोलावी लागेल. तुम्ही जर गुजरातमध्ये राहिले असते तर आम्ही हिंदीत बोललो असतो, पण तुम्ही आमच्या महाराष्ट्रात राहतात. एकीकडे तुम्ही त्याच गुजरातच्या माणसांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि एकीकडे एखादी महिला, एखादी प्राध्यापक जर मराठी भाषेत बोलत असेल तर तिला सांगण्यात येतं की मराठीत बोलू नको, हे कितपत योग्य आहे? असं जेव्हा विचारणा झाली त्यावेळेला ते मॅनेजर आणि तिथले सर्व कर्मचारी आमच्या पदाधिकाऱ्यांवर धावून गेले, मारायला गेले. म्हणून शे शेवटी नाविलाजास्तव स्वरक्षणासाठी आमच्या लोकांना हात उचलावा लागला, त्यांनी त्यांना मारलं, पण मात्र ते दाखवण्यात आलं नाही आणि त्यांच्यावर कोणताही गुन्हा दाखल झाला नाही. एवढी कंप्लेंट देऊन सुद्धा आमच्या लोकांवर गुन्हा दाखल झाला, खोटे गुन्हे दाखल केले आणि त्यांना कालपासून पी सीमध्ये आणि त्यांना म्हणजे त्यांना हे करण्यात आलं, त्यांच्यावर केसेस होऊन आणि अटक करण्यात आली आणि पोलिसांनी सुद्धा त्यांना रात्रभर त्रास दिला. शेवटी आम्हाला शिवसैनिकांना, सामान्य शिवसैनिकांना आज कलेक्टर मॅडमांना आणि एस पी साहेबांना निवेदन द्यावं लागलं की हा महाराष्ट्र आहे की दडपशाही आहे, ज्या ठिकाणी आम्ही आमच्या म्हणजे जनतेचं भलं, जनतेसाठी आम्ही भांडण करतो, ज्या वेळेला तुमचं प्रशासन कुठेच ती तक्रारच घेत नाही आणि प्रशासन त्याच्यावर कारवाई करत नाही, म्हणून शेवटी आम्हाला त्या महिलांसाठी उभं राहावं लागतं. आणि आमचे जर पुरुष पदाधिकारी, आमचे भाऊ जर त्या महिलांसाठी उभे राहत असतील आणि त्यांच्यावर जर खोटे गुन्हे दाखल करत असतील तर या महाराष्ट्राचा, या गृहमंत्रींचा आणि या मुख्य मुख्यमंत्रींचा आम्ही धिक्कार करतो. महिला आघाडी आमच्या लोकांवरचे गुन्हे मागे घेतले नाहीत आणि त्यांना जर आजच्या आज जामीन झाला नाही तर आम्ही येणाऱ्या काळात आम्ही सर्व महिला आघाडी या प्रत्येक एस पी ऑफिसमध्ये आणि प्रत्येक कार्यालयावर जाऊन आम्हीच दगडफेक करू, या तुमच्या माध्यमाने आम्ही सांगतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.